चाळीसगावमध्ये 'उमंग व्हाईट गोल्ड प्रायव्हेट लिमिटेड' कंपनीवर पंधरा कोटींच्या कर्ज फसवणुकीचा गुन्हा. चाळीसगाव जळगाव येथील देवगिरी नागरी सहकारी बँक लिमिटेड, छत्रपती संभाजीनगरच्या चाळीसगाव शाखेची तब्बल पंधरा कोटी रुपये रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी मे उमंग व्हाईट गोल्ड प्रायव्हेट लिमिटेड, एमपेस उमंग व्हाईट गोल्ड पीव्हीटी एलटीडी कंपनीचे संचालक आणि जामीनदारांविरुद्ध चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बँकेकडे नजरगहाण हायपोथिकेशन ठेवलेली इंडियन रुपी पाच पूर्णांक तेहतीस शतांश कोटींहून अधिक किमतीची मशिनरी परस्पर विकून रकमेचा अपहार केल्याचा आरोप आहे. काय आहे नेमके प्रकरण? तक्रारदार जीवन नंदकिशोर राजूरकर, शाखा व्यवस्थापक, देवगिरी नागरी सहकारी बँक, चाळीसगाव शाखा. कर्जदार मे उमंग व्हाईट गोल्ड प्रायव्हेट लिमिटेड, M बॅस उमंग व्हाईट गोल्ड पीव्हीटी एलटीडी. कर्ज मंजूर. कंपनीला कॉटन जिनिंग उद्योगासाठी एकूण पंधरा कोटी रुपये मुदत कर्ज अधिक कॅश क्रेडिट कर्ज मंजूर करण्यात आले होते. तारण कर्जासाठी पाच कोटी तेहतीस लाख पंच्याऐंशी हजार तीनशे छप्पन्न रुपये किमतीची मशिनरी बँकेकडे हायपोथिकेशन नजरगहाण म्हणून ठेवण्यात आली होती. थकीत रक्कम. कर्ज नियमित न भरल्याने हे खाते एनपीए एनपीए झाले. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत एकूण दहा कोटी रुपये सहासष्ट लाख एकोणचाळीस हजार येणे बाकी आहे. फसवणूक कशी झाली? वसुलीसाठी बँकेच्या पथकाने रांजणगाव, ता. चाळीसगाव येथील जागेची पाहणी केली असता बँकेकडे नजरगहाण ठेवलेली इंडियन रुपी पाच पूर्णांक तेहतीस शतांश कोटींची मशिनरी जागेवर आढळली नाही. कंपनीच्या संचालकांनी बँकेची लेखी परवानगी न घेता मशिनरी विक्री केल्याचे नंतर मान्य केले. संचालकांनी व जामीनदारांनी संगनमताने मशिनरी परस्पर विकून विक्रीतून आलेला पैसा बँकेत न भरता स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अपहार करत बँकेची फसवणूक केली, असे फिर्यादीत नमूद आहे. गुन्हे दाखल झालेले मुख्य संचालक. उमंग व्हाईट गोल्ड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या खालील संचालकांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एक, श्री उन्मेष भैयासाहेब पाटील. दोन, श्री संजय शांताराम धनकवडे. तीन, श्री प्रशांत राजेंद्र वाघ. चार, श्री प्रमोद नरहर जाधव. या.